आज आपल्याकडं एक जर्मनीच्या मुलाचे पालक आलेले आहे आणि ते छत्रपती संभाजीनगरला स्थायिक आहे. त्यांचा इथं बंगला आहे. एकुलता एक मुलगा आहे. आई शिक्षिका आहे.
शिक्षण.
आणि तुमचं काय?
एक एक बहीण डॉक्टर आहे.
एक बहीण डॉक्टर आहे आणि वडील रिटायर आहे.
वडील रिटायर.
आणि किती गावाकडं?
गावाकडे नऊ एकर जमीन आहे. नऊ एकर जमीन.
नऊ एकर शेती आहे गावाकडं.
हं.
आणि मुलगा एम एस झालेला आहे, जर्मनीला सध्या स्थायिक आहे. दोन पाच किती वर्ष राहणार आहे?
स्थायिक नाही, हं, तीन एक वर्ष राहणार आहे तीन.
अजून तीन एक वर्ष राहणार आहे.
हां.
आणि नंतर त्यांचे अं?
नंतर स्वतःची कंपनी टाकणार आहे. स्वतःची कंपनी टाकणार नंतर असं.
कुठं, तिकडं की इकडं?
इथं औरंगाबादला.
आता सध्या जर्मनीला आहे.
तीन.
तीन वर्ष जर्मनीला राहणार, त्यानंतर तो छत्रपती संभाजीनगरला येणार आणि स्वतःची कंपनी टाकणार.
स्वतः स्वतः
काही प्लॅट बिलाट घेऊन ठेवला का त्याच्यासाठी?
नाही, चालू आहे, अजून घेतलं नाही.
सर्चिंग चालू आहे. आणि आर्थिक स्थिती अगदी वेलसेट आहे. ज्यांना असं एकुलती एक मुलगा, जर्मनीला शिक जॉब करणारा आणि मागं पुढं इथं येणारा, आता ती
सामान बघितलं का? बघितलं मी.
निर्व्यसनी.
निर्व्यसनी पाहिजे, समजदार पाहिजे, चांगली फॅमिली, सुशिक्षित फॅमिली पाहिजे, तर त्यांनी संपर्क करावा.
हं. व्हेजिटेरियन.
हां, व्हेजिटेरियन आहे का?
व्हेजिटेरियन.
मुलगा पण व्हेजिटेरियन आहे?
येस.
वा वा, छान. व्हेजिटेरियन फॅमिली आहे आणि बहीण डॉक्टर आहे, आई शिक्षिका आहे, वडील रिटायर झाले, भाऊ नाही, छोटंसं कुटुंब आहे आणि असं वेल सेटल फॅमिली आहे.
हा, काय अडचण नाही, मी तुम्हाला डिपॉझिट टाकून देतो.
तर ज्यांना असं वेल सेटल फॅमिलीमधला मुलगा पाहिजे त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करा.
हा, माणसं बघतो
आणि आपले जे चॅनल आहे पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ या माध्यमातून मिळत राहतील.
हा, नाही पण नंतर अजून राहतील ना तुम्ही. इथंच संभाजीनगरलाच आहे ना आता.
तर आमचे ऑफिस आहे सिद्धार्थ गार्डनजवळ समर्थनगरला, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे.
हा.
सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं. बोरसे सर, पाथरीकर, नेमाने, शेळके असे आमचं चार पाच जणांचं ग्रुप आहे.
हा, मी पाठवतो तुम्हाला.
तसेच आमची दुसरी शाखा आहे पश्चिम महाराष्ट्रात कराडला. तिथंसुद्धा महेश पाटील सर, अजून त्यांच्या का चार पाच मुलींची टीम आहे.
आता हे मोठा आहे ना आपला,
अशा माध्यमातून इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी, परदेशात नोकरी करणारे मुलामुलींची प्रोफाईल आम्ही देत असतो.
मोठ्यात नाही करायचं का?
आता मुलाचे वडील समोर बसलेले आहे, पण आता कसं आहे, यूट्यूबवर सगळ्याला जायला नको वाटतं, म्हणून मी यूट्यूबवर आता थोडंसं क चेहरा देत नाही.
मग आता त्याचा टाका ना.
बाकी ज्यांना यांची प्रोफाईल आवडली तर त्यांची माहिती आपण प्रत्यक्ष वैयक्तिक व्हॉट्सअपवर मोफत भेटेल. आणि ज्यांची नोंदणी असेल त्यांनी संपर्क करा, ज्यांची नोंदणी नसेल त्यांनी संपर्क करा. यूट्यूब चॅनल सर्वांसाठी मोफत सेवा आहे, या सेवेचा लाभ घ्या. आणि प्रत्येक रविवारी आम्ही मोफत मेळावे घेऊन लग्न जमवण्याचं काम करतो. या सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घ्या. शनिवारी मुलामुलींना मार्गदर्शन केलं जातं आणि रविवारी मेळावे घेऊन लग्न जमवण्याचं काम करतो.
हे होत नाही का? मेळावे वगैरे नाही होत?